श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तू जर मला या क्षणाला मन देऊन ऐकत असशील तर माझे आशीर्वाद तुझ्या मार्गात येतील. मला चुकवू नकोस. माझ्यापासून दूर जाण्याचा प्रयत्न देखील करू नकोस, कारण मी तुझा पिता परमात्मा आहे. जर तू माझ्यापासून दूर गेलास तर मी तुझ्यासाठी असलेले आशीर्वाद तू हरवून बसशील. बाळा, त्यासाठी माझ्या जवळ ये, माझे ऐक आणि यावर कृती कर, कारण माझे येणारे आशीर्वाद हे तुझ्यासाठी कल्याणकारक आहेत. कधी कधी तुझ्या मार्गात आव्हाने येतात, पण असा खचून जाऊ नकोस. कोणत्याही मार्गाने चालताना पुढे पाहून चालत राहा, कारण जेव्हा देव तुझ्या मार्गात ते सर्व काही निश्चितपणे देणार आहेत, तर तू जे काही माझ्याकडे प्रार्थनेद्वारे मागत आहेस ते तुला मिळणारच, यावर संपूर्ण विश्वास ठेव, कारण तुझा देव तुझ्यासाठी निरंतर उपस्थित आहे. तुझ्यासाठी माझे कार्य पडद्याआड सुरू आहे. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, हे सांत्वनरूपी शब्द ऐकण्यासाठी तुम्ही जो वेळ मला देत आहात तो वेळ कधीही व्यर्थ वाया जाणार नाही, याची शाश्वती मनाला द्या. मनाला तुमच्या ते समजावा की यात मिळणारे आशीर्वाद तुमच्यासाठी आणि तुमच्या भल्यासाठी येत आहेत. स्वामी म्हणतात, जर पुढील पाच मिनिटे तू या संदेशाला मनापासून स्वीकार करशील तर अद्भुत चमत्कार, अद्भुत गोष्टी तुझ्या मार्गात येऊ लागतील. जर तुझी निवड मी या संदेश ऐकण्यासाठी केली आहे तर तू माझा प्रिय आणि भाग्यशाली बाळ आहेस. माझी इच्छा आहे, माझी आज्ञा आहे की तू हा संदेश शेवटपर्यंत ऐकावा. देव म्हणतात, माझी मर्जी राखणाऱ्याला कधीही मागे राहावे लागत नाही, कुठेही थांबावे लागत नाही. त्याचे जीवन सुखकर आणि आनंदी होते. जो देवाचे ऐकतो, देवाचे ध्यान करतो, देवाच्या आशीर्वादाने परिपूर्ण होऊ इच्छितो, त्यासाठी देव सदैव आशीर्वाद देत आहे.
तुम्ही ते स्वीकार करण्यासाठी तत्पर आहात. या क्षणाला देखील माझे अद्भुत चमत्कार तुझ्या मार्गात आहे. जर तू पुढे आलास तर ते स्वीकार कर, कारण ते सर्वस्वी तुझ्यासाठी आणि तुझ्यासाठीच आहेत. स्वामी म्हणतात, माझे प्रेमळ भक्त श्रद्धायुक्त अंतःकरणाने जेव्हा हा संदेश ऐकतात तेव्हा त्यांचे मन अधिक मजबूत करणारे त्यांना आशीर्वाद प्राप्त होऊ लागतात. जर तू या क्षणाला हा पवित्र दैवी ऊर्जेने भरलेला संदेश ऐकत आहेस तर तू सौभाग्यशाली आहेस, कारण पुढील काळात तुमच्यासाठी येणारे आशीर्वाद हे माझ्याकडूनच येत आहे. पदोन्नती, खूप काही उपचार आणि आनंदी क्षण मी तुमच्या दिशेने पाठवत आहे. माझी ऊर्जा ही सतत तुम्हाला आनंदी ठेवेल. माझ्या ऊर्जेत तुम्ही स्वतःला शक्तिमान मानाल आणि ते सर्व काही विसरून जाल जे मागील काळात तुम्हाला त्रास देत होते. ज्या काही गोष्टी, ज्या काही अशा मनाला लागणाऱ्या यातना तुमच्यातून दूर निघून जाताना तुम्ही अनुभव करणार आहात, कारण माझे आशीर्वाद हे दिव्य आहेत, तेजस्वी आहेत, जे तुमच्यातून नकारात्मकता घालवतील. तुम्हाला नवीन ऊर्जा, नवीन उद्देश प्राप्त होतील आणि तुम्ही तुमचे उद्देश आणि ध्येय स्पष्ट पाहू शकाल, ज्यासाठी तुम्ही प्रयत्न करण्यासाठी सज्ज आहात. जर तुम्ही या क्षणाला देखील सज्ज असाल तर तुम्हाला ते दिसेल जे देव तुम्हाला आशीर्वादाच्या रूपात देऊ इच्छितात. स्वामी म्हणतात, बाळा, तू हरला आहेस असे मानू नको, कारण माझे आशीर्वाद, माझे संदेश तुझ्यापर्यंत येऊन तुला ती स्फूर्ती देतील, तुला ते करण्याचे साहस प्रदान करतील ज्यासाठी तुला ते प्राप्त करायचे आहे. बाळा, विसरू नको, मी तुला सतत मदत करायला इथे उपस्थित आहे. तुझी ऊर्जा वाढावी, तू सशक्त व्हावा, तुला जे हवे आहे ते प्राप्त करण्यासाठी तू नेहमीच उत्साहित असावा, या दिशेने मी आशीर्वाद पाठवत आहे. ते स्वीकार कर आणि स्वामी माझी ऊर्जा वाढवा असे टाईप करा.
जर तुम्ही असे टाईप केले तर माझी ऊर्जा तुमच्यापर्यंत येऊन तुमच्यातून ती दूषित ऊर्जा नष्ट होईल, ती नकारात्मक ऊर्जा नष्ट होईल जी तुम्हाला नेहमीच मागे ठेवू इच्छिते, तुम्हाला कुठलेही कार्य करताना अडचण आणते, कुठल्याही कार्यात प्रगती होऊ देत नाही. ती नकारात्मक ऊर्जा जी तुमच्या आजूबाजूला राहून तुमच्या मनात शिरण्याचा प्रयत्न करते, तिला एकत्र करून जाळून टाकण्याचे कार्य माझे आशीर्वाद करत आहेत. जर तू या क्षणाला देखील ते आशीर्वाद स्वीकार करण्यासाठी सज्ज असशील तर ते सर्व काही नकारात्मक या क्षणाला जळून भस्म होईल आणि तुझ्यासाठी माझे आशीर्वाद, सुखद अनुभव, निरंतर प्रगती आणि चमत्कार येत आहेत. ते स्वीकार कर. स्वामी म्हणतात, बाळा, शांततेचा काळ येत आहे. आपल्या विश्वासांना घट्ट धरून ठेवा, कारण माझे कार्य तुमच्यासाठी सतत, अखंड आणि अविरत सुरू आहे. जो कोणी माझ्यावर संपूर्ण विश्वास ठेवतो आणि त्याच्या कार्यासाठी ती प्रगती साधू इच्छितो, तो आनंद मागू इच्छितो, त्याला ते नक्की मिळेल. स्वामी म्हणतात, ज्या प्रार्थनेची उत्तरे मिळवण्यासाठी तुम्ही प्रयत्नरत आहात ते प्रयत्न सुरू ठेवा, सज्ज राहा, कारण प्रार्थनेचे उत्तर तुम्हाला मिळेल, ती ऊर्जा तुम्हाला मिळेल. जर तुम्ही या क्षणाला देखील तत्पर व्हाल तर ती ऊर्जा तुमच्यात प्रवेश करून तुम्हाला ते योग्य मार्ग दाखवेल. तुम्हाला हवे असलेले आशीर्वाद येऊ लागतील. देवाची अफाट अनंत ऊर्जा सतत तुमच्या दिशेने प्रवाहित होत आहे. स्वामी म्हणतात, माझ्या मुला, माझ्याजवळ ये. तुझ्या मनातले ते प्रत्येक मला सांग. तुला हवे असलेले आशीर्वाद मी देईन. तुला हवे असलेले कृपा आशीर्वाद मी पाठवील. विश्वास ठेव, तू मागत असलेले सर्व काही माझ्या जवळ आहे. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या आजूबाजूला जी नकारात्मक शक्ती आहे, जी नकारात्मक ऊर्जा आहे, ती तुझ्या आजूबाजूला असे नकारात्मक वलय तयार करते आणि त्यामुळे ती त्यांच्यातही शिरते जे तुझ्या विरोधात ते नकारात्मक कारस्थान करू लागतात, कारण ते तुझ्या प्रगतीच्या दिशेने वाटचाल करू इच्छित नाही. तुला प्रगतीच्या दिशेने वाटचाल करून पाहताना तुला पाहू शकत नाहीत. ते तुझ्या विरोधात कार्य करत आहे.
त्यांची चांगली इच्छा नाही की तू पुढे जावे, तू प्रगती करावे, कारण ते तुझा विरोधाभास करू इच्छितात, तुला मागे खेचू इच्छितात, कारण त्यांच्या मनात ती वाईट शक्ती शिरली आहे, ती नकारात्मक ऊर्जा शिरली आहे. स्वामी म्हणतात, बाळा, त्या नकारात्मक ऊर्जेला माहीत आहे की तुझ्याजवळ ती दिव्य शक्ती जवळपास आहे. तू नामस्मरण करतो, भक्तीत दंग आहेस, तेव्हा त्या नकारात्मक ऊर्जेला माहीत आहे की देवाची दिव्य शक्ती, सकारात्मक ऊर्जा तुझ्या आजूबाजूला राहून तुला सतत मदत करत आहे. तेव्हा तिचे प्रयत्न ती चालू ठेवत आहे. तेव्हा तिला हरवण्यासाठी तू देवांचे ध्यान, चिंतन, नामस्मरण एकाग्र मनाने करत राहा, कारण तुझ्या आजूबाजूची नकारात्मक ऊर्जा घालवण्याचे एकमात्र साधन म्हणजे देवाचे नामस्मरण. नामस्मरण केल्यामुळे तू देवांची ती शक्ती प्राप्त करतोस आणि ते तुझे नकारात्मक वलय नष्ट होते, ते तुझ्यापासून दूर जाते. कारण जेव्हा तुम्ही दैवी ऊर्जेने परिपूर्ण होता, सकारात्मक होता, सकारात्मक विचार करू लागता, त्या गोष्टींवर कार्य करू लागता जे तुमच्यासाठी सहज आनंद देणारे आणि खूप सुख समाधान देणारे आहे, तुम्हाला प्रगतीच्या दिशेने घेऊन जाणारे आहे. त्या क्षणाला ती शक्ती हार पावते तेव्हा बाळा ती कुणातही शिरू लागते. तेव्हा तुम्ही तिच्यापासून दूर राहण्यासाठी देवाचे ध्यान, चिंतन, नामस्मरण केले पाहिजे आणि स्वतःसाठी ती प्रगती शोधा, कारण देव तुमच्यासाठी ती अखंड देत आहेत. स्वामी म्हणतात, बाळा, नकारात्मक ऊर्जेला हरवण्यासाठी माझे देवदूत तुला सहाय्य करतील. ते एखाद्या सैन्याप्रमाणे तुला सोबत लढू लागतील आणि तेव्हा दैवी ऊर्जेचा विजय होईल, तुझ्या देवाचा विजय होईल. तू जर देवाचा विजय होऊ देऊ इच्छितो, तुला ते यश प्राप्त करायचे आहे. तुला जर माझी सकारात्मक ऊर्जा हवी आहे तर तुला नाम जप करणे आणि देवांचे ध्यान करणे सुरू ठेवणे आहे, कारण तेव्हाच तू त्या नकारात्मक ऊर्जेला हरवू शकशील. माझे देवदूत सैन्यासारखे तुला सहाय्य करतील आणि तुझा आणि देवाच्या शक्तीचा विजय होईल आणि तुला तो वि- मोठा विजय प्राप्त होईल. या क्षणाला देखील तू सज्ज असशील तर देवाची अफाट अनंत ऊर्जा तुला प्रतिसाद देऊन तुला ते सुखाचे मार्ग दाखवेल. तू तयार आहेस का? सज्ज आहेस का? तर तुला ती प्राप्त होईल.
स्वामी म्हणतात, हम गया नहीं जिंदा है या वाक्यावर आता तुझा अधिक विश्वास बसणार आहे. तुला दैवी ऊर्जा साथ देणार आहे. ज्या ठिकाणी तुला एकटे वाटत होते त्या ठिकाणी देवाची साथ तुम्हाला प्राप्त होईल आणि मनातील ते सर्व काही वाईट विचार निघून जातील, ती नकारात्मक ऊर्जा निघून जाईल. सुख, समाधान, प्रगती, आनंद देणारा हा संदेश ज्या क्षणाला तुझ्यापर्यंत येईल त्या क्षणापासून तुला एक आनंदाची बातमी प्राप्त होईल. ज्यासाठी तू खूप दिवसांपासून प्रयत्नरत आहेस ती आनंदाची बातमी तुला प्राप्त होताच तुझे मन अधिक आनंदी होईल, कारण देवाने तुझी ऊर्जा वाढवणारे आशीर्वाद तुझ्या दिशेने पाठवले आहेत. तुला ती आनंदाची बातमी प्राप्त होताच तुझे संकट टाळले जाईल. तुझ्याकडे सुख समृद्धी वाढताना दिसून येईल. तू केलेले चांगले कर्म आता फळाला येताना दिसून येतील. स्वामींची आज्ञा म्हणून ज्यांनी कोणी हा स्वामी संदेश स्वीकार केला आहे त्यांच्या सर्व काही पापांचे क्षालन स्वामीदेव करत आहे. त्यांच्या सर्व काही चुका माफ करून त्यांना अधिक प्रगतीने, वेगवान गतीने स्वामी पुढे नेत आहेत. स्वामींचा आशीर्वाद निरंतर त्यांच्यासोबत आणि त्यांच्या कुटुंबियासोबत सतत राहो ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. तुम्हाला सुख, समृद्धी, आनंद, ऐश्वर आणि प्रगतीच्या दिशेने घेऊन जाओत हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. तुमच्या मुलाबाळांना ते मार्ग दिसोत ज्यावर चालताना त्यांना प्रगती, आनंद, उत्साह मिळो, ते ध्येय मिळो आणि स्वामी माऊली तुमच्या घरी भरभराट करोत.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth. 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 Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth.